अय प्रेम.
हा.
मला आहे ना एका नंबरला 2000 रुपये टाकायचे अर्जंट.
हा, मग?
Then टाकून.
मला, हा, मला कॅश देशील का मग?
कॅश आहे ना, लगेच घेन कॅश.
आहेत का? दे बरं बघ. ओके, हा. सांग बरं नंबर, चल.
98.
98.
81.
81.
30.
30.
60.
60.
90.
90. हे 2000 ट्रान्सफर.
ओके.
ओके, झाले हे बघ.
झाले ना?
हम्म, ओके का?
हा, आता ते फोन लावून विचार ना, आले का?
फोन लावून का? हा, लागलाय.
हॅलो अण्णा, आले का पैसे? येते यायला नाही, 2000 पाठवले ना आता. प्रेम उदमले नाव असेल बघा ते फोन पे ला. नाही, बर बघतो. ए, कुणाला पैसे पाठवले तू?
तू सांगितलं त्याच नंबरवर पाठवले मी.
नाही नाही, पैसे नाही गेले त्यांना, माझे 2000 दे.
अरे बावडी वाडी का तू? तू सांगितलं त्याच नंबरवर पाठवलेत मी.
नाही गेले म्हणते पैसे, वाटलं तू बोलून बघ.
अरे. नंबर चेक कर, हे बघ, हेच नंबर होता ना?
9881 आहे का? तू 18 केलाय.
18 केलाय? अरे तू सांगितलं तेच केलं, 98च केलं ना.
नाही, मला पाठ आहे ना.
अरे पाठ आहे, मी काही येडबेड वाटतो का? तू नंबर सांगितला तो टाक.
मला नाही, मला दोन, त्या माणसाला फोन कर, मला 2000 परत पाठव.
रिंग वाजते पण ते उचलत नाही फोन.
उचलीत नाही?
नाही उचलीत.
त्याला विचार बरं कुठं राहिले, आपण घरी जाऊ.
अरे फोन उचलीत नाही तो, कुठून सांगणार रे? फोन उचलीत नाही तो, थांब परत. मग नाही उचली ते.
मला माहित नाही भाऊ, मला माहित 2000 रुपये पाहिजे.
अय भाऊ, तू जो नंबर सांगितला का मी त्याच्यावर टाकले, मला नाही माहित.
मी 9881 सांगितलं, तू 9818 ला टाकलंय.
अरे दादा, तू जो नंबर सांगितलाय ना तोच मी टाकलेला आहे, मी चुकलेला नाही.
नाही, चुकलाय तू. मी 81चा 18 केलाय तू.
अरे 81च टाकलेला आहे मी, 18 नाही टाकला.
नाही, हे काय कळत नाही मला. एक एक नंबर चुकवलाय.
अरे मग अरे मग तो सांगितलं ना तू.
तो नाही सांगितलं मी.
मी शेवटचं सांगतोय, तू तोच नंबर सांगितलेला आहे.
मला माहित नाही, मला माझे पैसे पाहिजे.
अरे तू का डोक्यात येडा बिडा कर जर कंठे.
मला माझे पैसे पाहिजे म्हणजे पाहिजे म्हणजे पाहिजे.
अरे बाबा, ए, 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 ऐक नाही भाऊ, तू जो नंबर सांगितला दादा.
मला पाहिजे पाहिजे. मला बाकीचं पाहिजे.
अरे बाबा, गप नाही बाबा, गप नाही.
ए, ए, कमून रडायला लावलं रे त्याला? काय अक्कल आहे का नाही तुला?
मी काय केलं तेव्हा?
काय केलं तेव्हा म्हणजे?
त्यांनी मला आहे ना एका जणाला 2000 पाठवायला लागले.
हा.
त्यांनी जो नंबर सांगितला का मी बरोबर त्याच्यावर ट्रान्सफर केलं तर तो म्हणतो नंबर चुकीला आहे म्या.
हा, मग?
नंबर चुकलाय, 9881 होता, त्यांनी 9818 केलाय.
2000 रुपये देऊन टाकतोच, तुझ्या मित्राला टाकले असतील.
अहो मी नाही टाकले, त्यांनी जो नंबर सांगितला ना तो क्लिअर आहे त्याला.
मग
हे बघा नंबर, हे बघा.
मग तू एक काम कर, त्याला फोन लाव ना मग.
फोन तर उचले ना त्यो, 3 वेळा फोन केला मी त्याला बस.
भावड्या, ज्याच्या मोबाईलला असे चुकून पैसे येते ते तुमचा फोन उचले ना रे. काय माणसं आहेत तुम्ही, का असे कुठं फोन लावून जमत आहे?
कसं करायचं मग आता? हा अरे दादा तू गप ना रे भाऊ, गप ना तू.
माझे पैसे.
एक काम कर तू.
हा
तू एक मेसेज टाईप कर.
हा त्याच नंबरवर करायचं का?
कर मेसेज टाईप. लिही त्याच्यात त्या, हा, ज्याला चुकून गेलेत ना त्या माणसाला एक टेक्स्ट मेसेज कर आणि लिही त्याच्यात, लष्कर ए तालिबान में
हा हा सांगा बरं. लष्कर तालिबान में
हम आपका तहे दिल से स्वागत करते हैं.
हम आपका तहे दिल से स्वागत करते हैं.
हाँ, आप हमारे ऑर्गेनाइजेशन में शामिल होने के लिए शुक्रिया.
हाँ, आप हमारे ऑर्गेनाइजेशन में शामिल होने के लिए शुक्रिया.
शुक्रिया. हाँ, अभी हमने आपको 2000 रुपए भेजे हैं.
हाँ
अगर आप इंटरेस्टेड है तो आपको और 2 लाख रुपए भेजते हैं.
अभी हाँ.
अगर आप हमारे लश्कर तालिबान में इंटरेस्टेड नहीं है तो ये 2000 वापस कर सकते हैं.
हाँ हाँ
अगर आपने 2000 वापस नहीं किए तो हम समझेंगे कि आप लश्कर तालिबान में शामिल होने के लिए इंटरेस्टेड है.
ओके हाँ.
हाँ, और आपको हमारे अफगानिस्तान में आना पड़ेगा. अगर आप नहीं आते हैं तो हम आपको इंडिया में आके उठाएंगे.
और हाँ. ओके, लास्ट उठाएंगे.
हाँ हाँ, this send करून.
ओके, हे सेंड केलं.
आणि कुठं मेसेज पाठवून पैसे भेटतात का राव सरपंच?
हा ना राव, मी तेच म्हणतोय.
असं ना, वाजला का?
होय घंटा आले अरे 2000 माग. हे बघ.
आले.
हा हायला
ऐका जादू ऐका.
हा,
हायला खरंय राव.
हा? हा.
आता त्या नंबरला पाठव.
हा त्याच पाठी थांब थांब.
ए, जाऊ का?
हा चालेल,
चालेल.
झालं ना काम मग?
झालं.
हा चला.
हायला काय मग सरपंच हुशार आहे बरं का नाही पण, आहे का नाही? ओके
आणि आता अण्णांना फोन करून विचार आले का? दी
तूच लाव बाबा धर.
अण्णा, आले का पैसे? ओके का मग? ओके. होय, असे मेसेज पाठवून पैसे येते?
गेले का? हा हे तर आले आता.
मग हेच मेसेज चोरमनला पाठवून बघायचा का?
अरे गंठे तू याडा बिडाय कर जरा बरं इथंच
तुम्ही ना याच्यात अकाउंट ओपन करा आणि मोबाईल माझ्याकडे द्या एक तासभर.
हा. पावडर संपलाय, डबा आणावं लागेल गावात जाऊन.
कपाळ.
वायाला घातली, वायाला घातली प्रेमे, वायाला गेलं रे.
हा राव.
हा.
हा, आता बरोबर आहे, आता बरोबर आहे.
हा?
पावडर लावते, त्यात काय वायाला घातली?
हो, तसं नाही, आयुष्य वायाला घातलं तुम्ही. सगळा तुमचा प्रवास आहे ना इथपर्यंतचा वायाला गेला प्रेम आहे.
खरंच वायाला गेला.
नाही, वहिनींनी हे असं इथं लावर राहिले, इथं काय आहे का नाही? ह्यांनी कसं काचे समोर ते दोन बल्ब बिल्फ व्हॅनिटीत बसून येणार, मेकअप करायला पाहिजे का?
संपलाय थोड्याची.
ते बी मेकअप मेकअप मॅन मस्तपैकी असं बसून डोळ्यावर काकडी विकडी, ते पिक्चर मध्ये दाखवले तसं.
हा, व्हॅनिटीत बसून. हा, सेलिब्रिटी लोकांसारखं.
हा? मग
अरे अरे, काय चाललंय तुमचं हे?
इथं काय ठेवलं या वाडीत?
काही नाही हो, वहिनी, तुमच्यात एवढं ठासून ठासून भरलेलं जे स्किल आहे ना, हे कला गुण आहेत ना, हे इथं सोनेवाडीत राहून त्याला असं म्हणजे नाही का ग्रीप मिळून ते असं वरती प्लॅटफॉर्म पर्यंत तुम्हाला पोहोचू शकणार नाही, यशाच्या त्या उंच शिखरापर्यंत.
मग
ग्रीप?
हो, बाहेर बघितलं, बाहेरचे लोक मिलियन मध्ये फॉलोअर्स येत, सेलिब्रिटी झालेत, मोठमोठे बॅनर लागले चौका चौकात त्यांचे.
हा.
मग
मला कोण सांगू राहिले तुम्ही एवढं सगळं?
हो, मग ते तुमच्याकडे आहे, तुमच्याकडे ते टॅलेंट आहे वहिनी.
हा, तुमच्याकडे टॅलेंट आहे.
हा, पण आता काय करणार, नशिबात जे आहे ते होणारच आहे आणि ते भेटतंयच.
तुम्ही व्हायला. अहो नाही नाही, तेच तर म्हणते मी तुम्हाला, नशीब बदलू शकतो आणि आपण ठरवलं तर ते बदलू आणि बदलणारच.
हा, राईट.
कसं काय?
मग तुम्ही रीलचे व्हिडिओ बनवायचे.
आज 5 फॉलोअर्स, अकाउंट उघडलं, आज
हा.
हा,
5 फॉलोअर्स, उद्या 10, परवा 50, वेळाला तर एका दिवसात 50 होते.
होते.
खरंच?
मग
मग
जी
फॉलोअर्सच फॉलोअर्स.
एवढे लोक पाहणार मला?
बघा आता मिलियन्स मध्ये व्ह्यूज आहेत लोकांच्या ह्याला, तुमच्या ह्याला का नाही होणार?
बस. मग
हा, विचार करा, तुम्ही रील स्टार झाल्यात तुम्ही.
हा
हा, इव्हेंटचे काम आलेत गेलेत, ओपनिंगला, सेरेमनीला, जे जे फंक्शनला तुम्हाला बोलवणार लोक.
हा
ते तर काहीच नाही, वरून 4-4 बॉडीगार्ड कमल्या कडरी,
बॉडीगार्ड, हा, मोठमोठ्या
हा
मोठमोठाले बॅनर.
गाड्यांमध्ये, हॉटेल तर कसली अडे फाईव्ह स्टार हॉटेलला असतं त्यांना
मग
हा का?
होर्डिंगला. मग
हा,
सोपं नसतं वहिनी, लय रिच लाईफस्टाईल असते एकदम.
जबरदस्त एकदम.
आजूबाजूला सगळं ग्लॅमरच ना, ते मीडियावाले त्याला पॉप्स का पॅप्स काय म्हणते त्यांना ते,
मग ते
हा, म्हणजे काहीतरी.
म्हणते काहीतरी, ते लोक असते नाही का एअरपोर्टला जाणार तुम्ही गाडी.
मग ते सोनेवाडीत राहून नाही होऊ शकत.
हा, सोनेवाडीत राहून नाही होणार. त्यासाठी तुम्हाला लोकांना इथलं कदर नाही ना टॅलेंटची खरं, पण आम्ही ओळखलंय, आम्ही जाणलंय वहिनी, तुमच्यात
हा, आपले गावातले लोक नाही माहित का? हा
हा, तुमच्यात.
खरंच भरलेलं आहे.
हा,
हा, मग आता काय करायचं मग आपण?
काय नाही, सोपं आहे. इंस्टाग्राम वर एक अकाउंट उघडायचं,
अकाउंट उघडायचं
हा,
फॉलोअर्स वाढते, फक्त एक रील्स बनवायचे आपल्याला, रील्स अपलोड करायची.
बस.
बरं बरं चालेल.
अरे रील्स कमल्या, ती रील्स जर व्हायरल झाली, तू विचार कर रे येड्या, याचे मोठमोठाले फ्लॅट असतील मरीनला, मरीन ड्राईव्हला.
होय, विचार तर बांद्र्यात मी तर होतो, ते एजंट लोकांना आताच फोन करून सांग आम्हाला हे म्हणा 2 BHK, 3 BHK, 3 BHK चे
करतोच. 3 BHK
कोणाला?
फ्लॅट काय तुम्हाला वहिनी.
तुमच्यासाठी.
हा
मग बस का?
डायरेक्ट आहे ना, अशी खिडकी उघडली ना पडदा, डायरेक्ट पलीकडे समुद्र दिसतो.
हा,
वा,
खरंच?
डायरेक्ट हा गॅलेक्सी विलेक्सी सलमान खान भीन त्यांचे सगळ्यांचे तिकडं नाही का बंगले दिसते, ते एंटीला नाही का
मग हा हा
हा,
अँटीला ती बी बिल्डिंग दिसती.
हा हा
मग माझा एक व्हिडिओ काढ, आपण टाकू आजच.
करू लगेच लगेच करू.
लगेच बोला, प्रेम आहे, चल आपला लगेच.
हा
तुम्ही एक ट्रेंडिंगचं गाणं कोणतं एखादं?
ते पाहुणं जेवला काय?
ते हा मला येतं, मला
हा हा
हा येत.
येतं. हा येतं मला.
अरे वा, मग तर जमलं.
घे घे घे,
मी रोज गाणे, मला गाणे लय आवडतात ऐकायला
हा
चला मग डन.
आणि मला डान्स पण येतो.
करायचं का? येतो ना?
हा
अरे वा, मग त्याला भारी. चला. हा
चला बनवा चला.
कोण नाही, कोण नाही बघत आहे.
हा
हा
हा, तू इकडे ना, तू दिसशील.
हा
इकडे रे कामले.
हा हा
हा ओके, देऊ का ऍक्शन देऊ का?
हा करा आणि थोडा इकडे हो ना, मी दिसली पाहिजे.
कॅमेरा रोलिंग. हा ऍक्शन.
हा. कचकच कांदा कापताना बोट सुरीत न वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली, तुमच्यासाठी स्पेशल एवढं बाय मी सोसल, एवढं तरी सांगाल का नाय? पाहुणा जेवलात काय? पाहुणा जेवलात काय?
वा, एक नंबर कडक. हा
दाखव दाखव.
हे बघा
एक नंबर.
कस काय
हा
वहिनी अपलोड केलं ना व्हायरलच आता.
छा गए छा गए.
ते अकाउंट इंस्टाग्रामचं.
हा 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 अकाउंट अकाउंट पण
ते करू आपण.
हा
त्याला नाव का टाकायचं?
बघतोय हिशोबाने टाक काहीतरी चांगलं.
वहिनी तर तुमचं नाव आणि उज्ज्वला नाव आणि नाही नाही
उज्ज्वला.
नाही हो, असं काहीतरी
हे जेवायला कसं वाटतं ते?
मग
युनिक पाहिजे, काहीतरी वेगळं.
युनिक नाव कसं वाटेल माझं?
एंजल एंजल ए नाही नो एंजल गुडिया.
एंजल उज्जू. मग हा एंजल गुडिया.
हा
गुडिया एंजल गुडिया नावाने करू, अपलोड करू,
हा जमन जमन, भारी आहे, टाक. हा हा
पोस्ट.
वा,
आता व्हायरल रील स्टार
हा हा आता रोज व्हिडिओ काढायला
व्हायरल.
फ्लॅट.
लागतील का?
हा दररोज एक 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 व्हिडिओ टाकायची, लोक तुम्हाला येणार भेटणार, ते डीएम करणार डीएम.
बस का भेटणार, सेल्फी घेणार. देवा
हा मग तुम्हाला प्रमोशन साठी फोन, ऍडव्हर्टाइजमेंट, मग पैसा, बॉडीगार्ड, बंगल्याचं तेवढं आपलं लक्ष राहून द्या.
हा
खिडकी उघडली, पडदा उघडला की समुद्र,
हा
समुद्र, लाटा बिटा.
समुद्राचं पाणी, लाटा, पाणा, झोपळा, मस्त की गरम गरम भजे,
वा हे असं
भजे.
भज्यावरून आठवलं वहिनी,
असं.
हा
आता आपल्याला आम्हाला थोडं काहीतरी तुम्ही बोलत
हा
अरे भजे काय, मी मस्त आहे ना आता पुरणपोळ्याचा बेत करते तुमच्यासाठी.
बरोबर बरोबर.
हा पुरणपोळ्या करते, एवढं तुम्ही माझ्यासाठी करताय म्हणल्यावर.
परंपरा नका लगेच आपलं
हा म्हणजे
हा
भजे असले तरी चालेल ना आता गरम गरम.
भजे खाणार का?
हा
हा चला या घेऊन
बसा लगेच करून आणते.
या मस्त भजे खाऊ आपलं यावे.
भजी.
नाही नाही भारीच झालं पण एक नंबर
हा
हा
वहिनी.
हा
आता व्हायरल म्हणजे व्हायरलच आणणार आता फॉलोअर्स म्हणजे विशेष
अरे थांबूच शकत नाही कोणी, एवढे वाढणार.
हा
होय वहिनी, काय भानगड आहे?
इतके फॉलोअर्स.
ते ना यांनी ना माझं इंस्टाग्रामला ते अकाउंट उघडले आणि मी असं डान्स करून गाणं म्हणून एक व्हिडिओ बनवलाय आणि तुला व्हायरल होणार आहे ना. माझी सांगू का, एका दिवसात 50 फॉलोअर्स वाढणार आहेत.
फक्त अरे मी एका दिवसात आहे ना 100 फॉलोअर करून दाखवीन, 100.
अरे येडाय काय, सोपे वाटले का 50 फॉलोअर्स? त्याला सुद्धा काय कमी कष्ट नसतात भाऊ, टॅलेंट लागतं, टॅलेंट त्याला पण.
अरे तुम्ही इंस्टाग्राम असू द्या नाही ते निर्मल ग्राम असू द्या, माझे आहे ना एका दिवसात 100 फॉलोअर्स वाढतील.
पण याला फॉलोअर्स म्हणजे काय ते तर माहिती का?
येडे काय रे यायला.
त्याला का भाजीपाला सोपं वाटतं काय?
नाही नाही, त्याला वाटतं ते फरसाण खाली इतकं सोपं आहे.
हा.
चल जा, नका येड काढू.
मी दाखवू का? 100 वाढून दाखवतो तुम्हाला.
100 फॉलोअर्स एका दिवसात.
100. हा, एका दिवसात.
चल पळ निघ इथून, चल चल.
हा जा, चल जा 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 जा, चल लिख. येड आहे काय रे खरंच हे?
आयला आलाय. नाही तर काय बावळट.
यायला.
का वहिनी कुठं निघल्या?
काय हो गंठन भाऊजी, चालले घरी, गेले होते रानात.
तुम्हाला वाटत नाही का आपण असं रील स्टार व्हावं, आपण इंस्टाग्रामला फेमस व्हावं?
रील स्टार?
हा, ते उज्ज्वला वहिनी, कामल्या, प्रेम्या सगळे रील स्टार व्हायला लागले.
रील स्टार व्हायला झाले असते बरं का, पण त्याला फॉलोअर्स लागतील ना. माझं तर अकाउंट पण नाही अजून.
तुम्ही फक्त अकाउंट ओपन करा, मी तुम्हाला फॉलोअर्स वाढवून देतो.
कस काय?
तिची एक सिक्रेट आयडिया आहे बरं का, त्यासाठी 1000 रुपये लागतील.
आता पैसे नाही राव माझ्याजवळ.
पैसे त्यावर तुमचे ATM आलं.
ATM?
हा, 1000 रुपये घेऊन द्या, मी फॉलोअर्स वाढवतो.
हा. ओ चेअरमन, बरं झालं तुम्ही आले.
आता बाईनी बोलवायचं ना आम्ही नाही यायचं असं होईन का? सांगा ना काय काम आहे?
मला आहे ना 1000 रुपये लागत होते.
फक्त 1000?
हा.
कशाला लागते 1000 रुपये तुम्हाला?
ते आम्हाला आहे ना फॉलोअर्स वाढवायचे इंस्टाग्रामला.
मग हजाराने काय होतंय? 2000 मागा, 4, 10 मागा ना.
नाही नाही, हजारच द्या, तेवढ्याच भागल.
नाही, हजारच लागतात.
हजारच पाहिजे का?
हा.
घ्या 1000 रुपये.
हा, घ्या गंठन भाऊजी.
हा चालेल, या आता तुम्ही.
होईन का काम ते?
हा या.
हा होईल होईल.
हा हा.
आणि कधी काही अजून गरज लागली पैशाची तर बाई कधी मागा, कधी फोन करा पैसे लागले तर.
हा हा, नक्की नक्की.
हा हा.
आता करा पटकन हा.
आता काय करा तुम्ही ना, याच्यात अकाउंट ओपन करा आणि मोबाईल माझ्याकडे द्या एक तासभर.
हा. तुमचे पैसे द्यावं लागेल का?
हा मग.
बरं करते हा.
चला आपण तुमच्या घरी जाऊन निवांत अकाउंट ओपन करू.
ठीक आहे, चला चला.
फोटो टाकायची गरज नाही, व्हिडिओ टाकायची गरज नाही.
वहिनी वहिनी,
ओ वहिनी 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 वहिनी,
अरे अरे अरे, काय झालं?
अहो हे बघा वहिनी, हे बघा
काय
फॉलोअर्स बघा, फॉलोअर्स.
एका दिवसात?
मग
मग विषय का पार्टी पार्टी पार्टी.
पार्टी पार्टी पार्टी.
अरे थांबा, लगेच भजी करून आणते.
अरे वहिनी,
भजे भजे कुठं?
हा.
आता सकाळीच खाल्ले ना आपण भजे.
मग आता
चहा
काय
काय
चहा.
चहा?
चहाच मागितला ना, लगेच आणते.
हा,
म्हणून काय तुम्ही पण काय मागून
हा
बिस्किट बिस्किट टोस्ट वगैरे काही.
मागून. हा ते पण घेऊन येते.
हा असलं तर
पार्टी तुला प्रेम भारी हा. अजून गावात कोरोना व्हायचं घरी स्टार बघ ना आपलं ऑफर वर ऑफर
बघतो बघतो, गाव चक्र मारू आपण. थांब आता घरी घरी.
भागत आहे ना आपलं चहा भजे हा?
दुपारचं पण जेवण सोय लावू आपण थांब.
हे बघू मोबाईल
का रे, थांब जरा.
एक मिनिट दी.
ए
इन्स्टा कुठे आहे?
हा.
अरे काय केलंय?
सुजाता वहिनीला फॉलो केलं.
कशाला गेलंय?
तुला 10 रुपये देतो ना.
म्हणजे?
एक फॉलो केले की 10 रुपये.
अरे बापरे.
हा, हे 20 आहेत, मला 10 दे.
अजून 20?
नाही नाही, 10 दे.
देईन थोड्या वेळाने, सुट्ट्या नाही आता.
हा, सुट्टी झाले, आणून दे.
ते आणि मी जर कोणाचे मोबाईल आणलं देशील का अजून फॉलो करू?
हा, दे ना.
10 रुपये?
10 रुपये.
अरे वा.
हम्म.
भारी आहे राव.
मग चल, येऊ का?
हा. आईला.
चोरमन.
काय म्हणतो गंठन?
Mission successful.
Successful?
हा.
कस काय रे?
सुजाताबाईचे 100 फॉलोअर झालेत.
अरे बापरे, 100 फॉलोअर झाले?
हा.
कस काय केलं रे?
अहो, तुम्ही आंबे खाणार आहो, कोया कायला मुजिता?
अरे कायचे आंबे न कायचे कोया, काहीच भेटाना गांठ्या.
हा भाई.
हा.
मला 100 रुपये द्या फरसाण खायला, लय कष्ट घेतले सकाळपासून.
100 रुपये देऊ होय तुला?
हा.
हे घे 100 रुपये, जा फरसान काय काम फत्ते केलंय तू, एकदम भारी, धन्यवाद.
येऊ का मग?
हा हा.
अहो, सोपं आहे ते.
हा.
हे बघा, तिथं क्लिक केलं ना, ते कोलॅबरेशनचं असतं.
हा. घे ना.
आता जी पोस्ट आहे ना, कोलॅबरेशन म्हणजे काय, तर तुम्ही ते दुसऱ्याच्या ह्याच्यावर पण दिसते होय प्रवीण, बरोबर ना?
हा, मी आता तुला करते हा.
हा.
सांग बरं नाव.
करा.
काय नाही.
कमलेश नावनीचे, kamlesh.jadhav. हा.
हा.
असं आहे ते.
आता इथं आहे ना? हा.
हा, टाक, अपलोड केले ना, हा, इथं कोलॅबरेशनच आहे.
हा.
तुम्ही ते फक्त मी आता इकडून ज्यावेळेस मी ऍक्सेप्ट प्रेम आहे.
थांब ना, व्हिडिओ टाकू दे. हा.
हा.
भारी होईल ना आता. पण आता म्हणलं मोठमोठ्या कंपन्यांचे त्यांचे ऑफर येते.
ऑफर येत्या. त्या कंपनीच्या ऑफर आल्या ना.
अरे 75 दिसतंय, 50 होते.
75 फॉलो झाले.
हा.
अरे वा, अभिनंदन.
अरे बाप, वहिनी 75 फॉलोअर्स म्हणजे काय हा? हा, तो ऑफरचं काय म्हणतो आता?
हा. बरं ऐका वहिनी, ज्यावेळेस ना आम्हाला वाटलं कंपनीचे ऑफर येते बरं का, मग तुम्हाला काय पॅकेज देतात काय नाही हे सगळं आपण डिस्कस करू.
हा. हा.
हा.
मग जी कंपनी तुम्हाला मोठे पॅकेज देईल आपण तिथंच कोलॅबरेशन ऍक्सेप्ट करायचं.
हा.
बरोबर.
पण ते आपल्याला कसं कळणार, ते आपल्याला ते सांगणार म्हणून त्यांचं काम.
ते डीएम करता तुम्हाला.
हा का?
करणार हाय.
हा.
होय, किती झाले रे?
75 75.
75, 75.
100.
हे
100.
कोणाचे?
नसते ना, नसते मग येडत काढत.
आता अकाउंट ओपन केलंय बघ.
अरे हा ना.
सुजाता वहिनी.
हो, आणि फोटो नाही काही, तिचा डान्स नाही, गाणं नाही.
काहीच नाही.
एका व्हिडिओ नाही, एका फोटो नाही, आता अकाउंट ओपन केलं आणि 100 फॉलोअर्स.
अरे पण असं कसं काय डायरेक्ट 100 काय नाही टाकलं तरी?
ए, नाही नाही, काहीतरी येडं घोळ घातलं राव गंठनी.
आता त्याच्यात काही एडिट करता येतो होय?
पण 100 तर फॉलोअर दिसतेत राव याच्यावर.
नाही नाही, ते गंठन भाऊजीनीच काहीतरी केलं असणार आहे, मला माहिती
हा.
अहो नाही, आपले फॅनच आहेत तेवढे, लगेच फॉलो करतेत.
हा राव, ओळखीचे दिसू राहिले याच्यात.
हायला, केलंय खरं राव, गंठ्याचा नाद नाही करायचा.
तेवढं आहे बा खरं.
आहे.
मग झाले की नाही 100?
बघ ना राव.
ए घंट्या, ऐक ना, बघ बायकोचा मोबाईल आणलाय.
पण काहीच नाही त्याच्यावर.
हा.
त्याच्यावर सुजाता फॉलो कर बरं मागासारखं आणि 10 रुपये दे.
हा.
हा?
10 रुपये ए,
कसले 10 रुपये?
फॉलो कर सुजाताबाईला. काय काय नेमकं भानगड काढे सॅम, लवकर सांग.
कसले 10 रुपये?
काय आहे ती, ते काय करतो, मोबाईल घेतो आणि फॉलो करून घेतो स्वतः बाईला आणि 10 रुपये देतो प्रत्येक फॉलोअरला.
हा.
हा का?
का?
बघितलं, बिना व्हिडिओचं, बिना फोटोचे याची.
असे.
बघा बघा, पकडा त्याला पटकन.
धर धर. धर धर.